उत्तर प्रदेशामध्ये एक हाती सत्ता काबीज केल्यानंतर दिल्ली महापालिकेत सुद्धा भाजपचीच सत्ता येणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. कारण एबीपी आणि सी वोटर्सनं जे सर्वेक्षण केलंय एक्झिट पोलनुसार, त्यात भाजपला दिल्ली महापालिकेत दोनशे पेक्षा जास्त जागा मिळतील अशा प्रकारचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर आप आणि काँग्रेस पंचवीस जागांचा सुद्धा टप्पा पार करणार नसल्याचं या एक्झिट पोलची आकडेवारी तूर्तास सांगते आहे. दरम्यान दिवसभरात महापालिकेच्या निवडणुकांसाठी मतदान करताना दिल्लीकरांनी फारसा उत्साह दाखवला नाही. संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत दोनशे सत्तर जागांसाठी केवळ चोपन्न टक्के इतकं मतदान झालं. दिल्ली महापालिकेच्या निवडणुकांचा निकाल सव्वीस एप्रिल रोजी लागणार आहे. एबीपीनं जे सर्वेक्षण केलंय सी वोटर्सच्या बरोबर, ते सर्वेक्षण नेमकं काय सांगतं आपण एक नजर टाकूयात. राजधानी नवी दिल्ली महानगरपालिकेची निवडणूक, दोनशे बहात्तर जागा आहेत, भाजपला दोनशे अठरा जागा, स्वीप, क्लिअर मेजॉरिटी. आपला केवळ चोवीस जागा मिळतील तर काँग्रेसला बावीस जागांवर समाधान मानावं लागेल. इथे मावळत्या महापालिकेत भाजपची सत्ता आहे, मात्र एवढं बहुमत नाही.